साधा साप शब्द जरी उच्चारला तरी सामान्य माणसाच्या अंगावर शहारे येतात, परंतु सर्पमित्र धाडस आणि प्रशिक्षणाच्या जोरावर विषारी सर्पांना पकडून पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात सोडतात. यामुळे अनेक सर्पांना जीवनदान मिळत आहे. रोटवत, तालुका जामनेर शिवारामध्ये विजय एकनाथ पाटील यांचे शेत असून शेतसिंचनासाठी त्यांनी शेतात शेततळे बनविले आहे. ते 1 ऑगस्ट शुक्रवार रोजी सायंकाळी शेततळ्यातील पाणी पाहण्यासाठी गेले असता त्यांना शेततळ्यामध्ये भला मोठा अजगर जातीचा सर्प दिसला. शेतकऱ्याला अजगराची भीती होती, त्यामुळे त्यांनी ही माहिती सर्पमित्र साई जाधव यांना दिल्यानंतर सर्पमित्र साई जाधव यांच्यासोबत सहकारी महेश क्षीरसागर, ललित राजपूत व चैतन्य कोळी, राहणार दोघे कासमपुरा, तालुका पाचोरा, हे तिथे गेले असता त्यांनी अजगराला पकडून वन विभागाला कळविले. रात्री जास्त झाल्याने आज दिनांक 2 ऑगस्ट शनिवार रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास अजगराला निसर्गाच्या सानिध्यात सुरक्षित सोडण्यात आले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.